Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
राज्यात आजपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. आपण सध्या अकोल्यात आहोत. अकोल्यातही जे आहेत प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आपण पाहू शकाल की या संपूर्ण पोलीस भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी हे उमेदवार आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातूनच नाही तर महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी आलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की पोलीस भरतीसाठी जे उमेदवार आलेले आहेत ते उच्च शिक्षित आहेत, बारावी पास आहेत. नेमकं पोलीस भरतीसाठी कुठनं आला, किती शिकलेला आहेस तू?
सर, मी अकोल्यातलाच आहे. हाच माझा जिल्हा आणि माझं बारावी शिक्षण झालेलं आहे.
काय वाटतं नेमकं हे भरतीत आज तुझ्यासोबत अनेक उमेदवार तुझे मित्र आहेत, ते पण उच्च शिक्षित आहेत.
सर, एकतर एक असं वातावरणामुळे आमची शारीरिक हानी झालेली आहे. जेवढं समजा आमचं फिजिकल बसायला पाहिजे तेवढं काही बसून नाही राहिलं. आम्हाला पाचचा टायमिंग दिला, आम्ही तीन वाजता पण तिथं हजर होतो आणि आता आम्हाला अकरा वाजत आहे तिथं ग्राउंडसाठी. तर याची काही ना काही दक्षता घ्यावं, कारण की जे लेकरं सकाळी देतील त्यांचा जो समजा प्रॅक्टिसचा किंवा बाकी टाईम आहे तो मॅनेज होणार आहे. पण आम्ही सकाळी सात वाजता सहा वाजता प्रॅक्टिस करतो आणि अकरा बारा वाजता आमची फिजिकल घेत आहेत, तर याच्यामुळे आमचं नुकसान होत आहे.
काय नेमकं तू कुठनं आला, का किती शिक्षण झालेलं आहे तुझं?
मी सर या जिल्ह्याचा मुलगा आहे. माझं बारावी शिक्षण बारावी सायन्स झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशनसाठी अप्लायवेशन आहे. तरी नेमकी भरती खूप चांगल्याप्रमाणे होत आहे. तरी म्हणजे असं विद्यार्थ्याला असं घोटाळा गिटाळा काही नाही आहे, असं एकदम पारदर्शक पद्धतीने होत आहे भरती, खूप छान.
काय वाटतंय भरतीत किती वर्षापासून तू भरतीत सहभागी होतोय?
हा सेकंड अटेम्प्ट आहे माझा आणि वाटत आहे थोडं फिजिकलमध्ये माझं बी कॉम झालेलं आहे कंप्लीट.
किती शिकलेला आहेस तू? पण आता पोलीस भरतीसाठी तर बारावी पासच पाहिजे, बी कॉम पर्यंतचं शिक्षण नेमकं.
हा, मी दुसरा पण शिक्षण घेत आहो. पी एस आयची पण हे इंटरव्ह्यू वगैरे ते सगळं चालू आहे, अटेम्प्ट देणं चालू आहे. तो ट्राय करून.
नेमकं तू कुठनं आला दादा, कुठनं आला तू, का काय भरती?
इथंच राहतो मी.
हां, किती शिक्षण झालेलं आहे तुझं?
बारावी.
बारावी झालेलं. कुठनं आलाय दादा तू?
सर, मी अकोल्याचाच आहे. मी बारावी शिक्षण झालेलं आहे आणि भरती मारत आहे. तर शेतकऱ्याचा मुलगा आहे सर. तर आता शेत शेतीमध्ये जास्त हानी होत आहे, ते त्या त्या कारणाने मी नोकरीच्या मागे आहे, तर पोलीस भरती मारत आहे.
दादा एक मिनिट, एक मिनिट, एक कुठनं आला तू?
नांदेडहून सर.
नांदेडहून. किती शिक्षण झालेलं आहे?
M A.
M A झालेलं आहे.
हो सर.
एम ए झालेलं आहे. पोलीस कॉन्स्टेबलच्या नोकरीसाठी अप्लाय करताय?
हा सर, मला वर्दीची जास्त आवड असल्यामुळे मी भरती तयारी करतो सर.
हो का?
हा सर.
काय भरतीत सकाळपासून कशा पद्धतीनं काम चालू आहे?
भरती चालू आहे सर, ते नवीन असल्यामुळे तेवढं त्या नियोजन लागत नाही सर. आमची खूप बेजारी झाली.
हो सर.
वडील काय करतात?
शेती.
अ- अकोला पोलीस दलात एकशे पंच्याण्णव पदासाठी जवळपास एकवीस हजार आठशे अर्ज आलेले होते. आज रोजी सकाळी पाच वाजतापासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज रोजी आठशे पुरुष उमेदवार बोलण्यात आलेले आहे आणि सुरुवातीत अ, याची अटेंडन्स नंतर याच्या बेसिक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हाईट टेस्ट, त्याच्यानंतर इतर शारीरिक चाचणीचे इव्हेंट होणार आहे. आमच्यातर्फे जवळपास तीस अधिकारी, दोनशे बत्तीस अंमलदार यासाठी लावण्यात आलेले आहे. अ, वेगळी वेगळी तांत्रिक गोष्टी, त्यामध्ये R F I D, biometric, C C T V camera याचा सर्वांचा वापर आपण करत आहे आणि प्रक्रिया सुरळीत सुरू आहे.
तर साधारण किती वाजेपर्यंत चालणार आहे आणि किती वाजेपर्यंत चालणार आहे? कसे विद्यार्थी येत आहेत?
आज रोजी आणि आज आणि उद्या आपण आठशे आठ उमेदवार बोलवले आहेत. त्याच्यानंतर दोन दिवस हजार उमेदवार आणि याच्यानंतर दीड हजार अ, प्रति दिवस आपण बोलवले आहे. आठ जुलैपर्यंत ही प्रक्रिया सध्या नियोजित आहे. काही जर पावसामुळे काही अ, विधान आला तर एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात.
तर एकंदरीतच या संपूर्ण जे उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत ते उच्च शिक्षित आहे, काही बारावी आहेत, काही शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि काही जणांनी ते हे आक्षेप या ठिकाणी दर्शवलेले आहेत की सकाळी चार वाजल्यापासून आम्हाला बोलावलेलं आहे आणि आमचं जे पुढचं प्रशिक्षण आहे ते दहा नंतर, म्हणजे फिजिकल टेस्टमध्ये आम्हाला कुठेतरी या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होतो. अकोल्यावरनं धनंजय साबळे, Mumbai Tak.